जे तुम्हाला भेटणार नाही ते शोधणे थांबवा. भीक मागणे बंद करा. आवश्यकतेपेक्षा जास्त बोलणे थांबवा. जेव्हा लोक तुमचा अपमान करतात तेव्हा त्यांना लगेच सामोरे जा. दुसऱ्यांचे अन्न ते जेवढे खातात त्यापेक्षा जास्त खाऊ नका. तुम्ही काही लोकांना भेटणे कमी करा, विशेषतः जर ते प्रतिसाद देत नाहीत तेव्हा. स्वतःमध्ये गुंतवणूक करा. स्वतःला आनंदी करा. इतर लोकांबद्दल गप्पा मारणे थांबवा. बोलण्यापूर्वी विचार करा. लोक तुमची किती कदर करतात यापैकी ऐंशी टक्के तुमच्या तोंडातून बाहेर पडतात. नेहमी तुमचे सर्वोत्तम पहा. ज्या पद्धतीने तुम्हाला संबोधित केले जावे तसे कपडे घाला. एक यशस्वी व्यक्ती व्हा. तुमच्या ध्येयात व्यस्त राहा. अशा नात्यात राहू नका जिथे तुम्हाला आदर आणि मूल्य वाटत नाही. दूर जात आहेत. स्वतःवर पैसे खर्च करायला शिका. अशा प्रकारे लोक तुमच्यावर खर्च करायला शिकतील. कधीकधी दुर्मिळ असणे चांगले. घेणाऱ्यापेक्षा देणारे व्हा. जिथे निमंत्रित नाही तिथे जाऊ नका आणि आमंत्रित केल्यावर स्वागत करण्यास उशीर करू नका. लोकांशी ते जसे पात्र आहेत तसे वागवा. त्यांनी तुमचे पैसे देणे सोडले तर दोन कॉल प्रयत्न पुरेसे आहेत. जर त्यांनी तुमची कदर केली तर ते तुम्हाला परत कॉल करतील. तुम्ही जे करता त्यात चांगले व्हा. सर्वात उत्तम व्हा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.